मालेगाव, अंजनगाव, सुर्जीनंतर आता सोमय्यांचं टार्गेट हे अकोला असणार आहे. अकोला जिल्ह्यात 15,845 बांगलादेशीयांना जन्मदाखले दिल्याचा आरोप आज किरीट सोमय्यांनी केलाय. सोमय्यांनी एक्स पोस्टवर बांगलादेशी जन्मदाखल्यांची आकडेवारी जाहीर केली. तर रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा याबद्दल किरीट सोमय्या यांनी ट्विट केलेलं आहे. सोमय्यांनी नेमकं काय ट्विट केलं आपण ते ट्विट सुद्धा पाहूया. अकोला जिल्ह्यात 15,845 बांगलादेशी आणि रोहिंग्यांना जन्मदाखले देण्याचा घोटाळा झालेला आहे. अकोला 4,849, अकोट 1,899, बाळापूर 1,468 ही आकडेवारी सुद्धा सोमय्यांनी मांडली. मूर्तिजापूर 1,070, तेल्हारा 1,262, पातूर 3,978, बार्शी टाकळी 1,319. बनावटी दस्ताऐवजाद्वारे अकोला जिल्हा इथं जन्म झाल्याचे दाखले मिळवले आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा त्यांनी या पोस्टमध्ये टॅग केले. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः किरीट सोमय्या जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. किरीटजी, खरं तर गंभीर बाब आहे. रोहिंग्यांना जर इतक्या मोठ्या प्रमाणात एका जिल्ह्यातून दाखले मिळत असतील तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. साधारण मागच्या किती काळामधला हा आकडा आहे, मागच्या किती वर्षांमधला हा 15,000चा आकडा तुम्ही मांडलाय?
वास्तविकरित्या हा जो कायदा आहे उशिरा जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा, त्यात आधी मॅजिस्ट्रेटला अधिकार होते, तहसीलदारला अधिकार नोव्हेंबर डिसेंबर 2023 मध्ये देण्यात आले. म्हणजे 2024 मध्ये अकोला येथील तहसीलदार SDM यांनी हे सर्टिफिकेट दिले आहे. यात आश्चर्याची बाब अशी आहे की या 15,845 अर्जापैकी फक्त 107 अर्ज फेटाळण्यात आले, बाकी सगळे ना जन्म प्रमाणपत्र दिले जात आहे. मुख्यत्वे लोकसभा निवडणुकीनंतर जे विधानसभेची आचारसंहिता सुरू झाली त्या काळात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले अनेक तहसीलदारांच्या परिसरात माझ्या माहितीप्रमाणे सुमारे 32 तहसीलमध्ये हा घोटाळा झालेला आहे.
बरं, पण मग यासाठी दोषी कोणाला धरायचं? तुम्ही म्हणताय की हा सगळा घोटाळा झालाय, कोणामुळे होतो? म्हणजे हे या प्रमाणपत्रांना मुळात मान्यता कोण देतंय आणि ती मान्यता ही अधिकाऱ्यांकडून दिली जाते का त्याच्यावरून सुद्धा प्रेशर येते?
मी आपल्याला सांगितलं तसं अधिकार 2024 मध्ये मिळाला, परंतु हा घोटाळा दुरुपयोग आहे. मुख्यत्वे विधानसभेचा निवडणुकीची तयारी सुरू झाली त्या काळातली आहे.
अधिकार तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी आहेत, त्याचं मॉनिटरिंग करण्याचं काम जिल्हाधिकारीचं आहे. यात पॉलिटिकल इंटरफिअरन्स नाही आहे, कारण की सब ज्युडिशियल प्रोसिजर आहे. जे मॅजिस्ट्रेटला अधिकार होते ते डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. दुसरी गोष्ट अशी आहे की हा घोटाळा उघडकीस कसा आला, तर आपल्याला आठवत असेल की नोव्हेंबर 2024 मध्ये निवडणूक प्रचार ज्यावेळी सुरू होता त्यावेळी मी मालेगावचा वोट जिहाद फंडिंग घोटाळा काढला. त्यावेळी मालेगावमध्ये हे डॉक्युमेंट माझ्या हातात आले होते आणि गेल्या 2 महिन्यात नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अर्धा महाराष्ट्र फिरून मी हा घोटाळा काढून देवेंद्र फडणवीस यांना दाखवला. म्हणून काल संध्याकाळी महाराष्ट्र सरकारने आता एक आदेश जारी केलाय की यापुढे जोपर्यंत सरकारची क्लिअरन्स येत नाही तोपर्यंत एकही नवीन जन्म प्रमाणपत्र असा लोकांना दिले जाणार नाही. माझी मागणी अशी आहे की ज्यांना दिले गेले आहेत त्याचे मी डॉक्युमेंट सरकारला दिले आहेत. काल मंत्रालयात 1.75 तास माझी मीटिंग CMO आणि महसूल मंत्रालयात झाली. म्हणून ज्यांना दिले गेले आहेत त्याची पण चौकशी केली जाणार.
बरं, धन्यवाद किरीटजी, तुम्ही पुढारी न्यूजची सगळी सविस्तर बातचीत केलीत त्यासाठी.